Swara, in which standard are you?
I'm in 6th standard.
In Marathi medium or English medium?
Marathi medium.
मित्रांनो, ही मुलगी मराठी मीडियममध्ये आहे आणि ती सहावीमध्ये शिकत आहे, परंतु मी हिला कोणतंही इंग्रजीचं वाक्य जर विचारलं तर ती चटकन ट्रान्सलेशन करू शकते, कोणत्याही विषयावरती नॉनस्टॉप बोलू शकते, प्रश्न विचारू शकते, उत्तर देऊ शकते. आणि मी तिची आज एक टेस्ट घेणार आहे. स्वरा, मी जे काही वाक्य बोलणार आहे चटकन तुला ट्रान्सलेट करायचे आहे. तू इंग्रजी लिहिते का?
Do you write English?
तू इंग्रजी का बरं लिहिते?
Why do you write English?
तू इंग्रजी केव्हा लिहिते?
When do you write English?
ती विचार करत आहे का?
Is she thinking?
ती का बरं विचार करत आहे?
Why is she thinking?
ती कुठे विचार करत आहे?
Where is she thinking?
तो बोलत आहे का?
Is he speaking?
तो काय बोलत आहे?
What is he speaking?
तू अभ्यास केलेला आहे का?
Have you studied?
तू अभ्यास का बरं केलेला आहे?
Why have you studied?
तू अभ्यास केव्हा केलेला आहे?
When have you studied?
मी सकाळपासून इंग्रजी शिकवत आलेलो आहे.
I have been teaching English since morning.
तू सकाळपासून इंग्रजी शिकवत आलेली आहे का?
Have you been teaching English since morning?
तू इंग्रजी का बरं शिकवत आलेली आहे?
Why have you been teaching English since morning?
ते स्टँड आहे.
That is stand.
त्या स्टँडला फोर लेग्ज आहे.
It has 4 legs.
त्याला फोर लेग्ज आहेत का?
Does it have 4 legs?
तिच्याकडे वही आहे का?
Does she have a book?
तिच्याकडे किती बुक्स आहेत?
How many books does she have?
How many books does she have? मी कोणतंही वाक्य जर तिला विचारलं तर ती चटकन ट्रान्सलेशन करू शकते, नॉनस्टॉप ती प्रश्न विचारू शकते. स्वरा, मी अजून तुझी टेस्ट घेणार आहे. मी काही वाक्य बोलणार आहे, चटकन तुला ट्रान्सलेशन करायचं आहे. 12 काळांचे 12 वाक्य आहे. मी आंबा खातो.
I eat mango.
मी आंबा खात आहे.
I am eating mango.
मी आंबा खाल्लेला आहे.
I have eaten mango.
मी आंबा खात आलेलो आहे.
I have been eating mango.
मी आंबा खाल्ला.
I ate mango.
मी आंबा खात होतो.
I was eating mango.
मी आंबा खाल्लेला होता.
I had eaten mango.
मी आंबा खात आलेलो होतो.
I had been eating mango.
मी आंबा खाईल.
I will eat mango.
मी आंबा खात असेल.
I will be eating mango.
मी आंबा खाल्लेला असेल.
I will have eaten mango.
आणि मी आंबा खात आलेलो असेल.
I will have been eating mango.
I will have been eating a mango. कोणत्याही वाक्याचं ती चटकन ट्रान्सलेशन करू शकते, नॉनस्टॉप ती प्रश्न विचारू शकते. मी काही वाक्य बोलणार आहे, चटकन तुला त्याच्यावर प्रश्न विचारायचे आहे. She drinks tea.
Does she drink tea?
त्याच्यावर WH questions विचार.
What does she drink? When does she drink? Why does she drink? Where does she drink? With whom does she drink? Which cold drink does she drink?
He speaks English.
Does he speak English? What does he speak? When does he speak? Where does he speak? Why does he speak? With whom does he speak?
Very good. Yesterday he went to school.
Yesterday did he go to school? Where did he go? When did he go? How did he go? Why did he go? In which school did he go? In whose school did he go?
Very good, very good, very good. बघा, ती कोणत्याही वाक्यावर चटकन प्रश्न विचारू शकते आणि नॉनस्टॉप बोलू शकते. मी जर तिला काही जरी विचारलं तर ती ट्रान्सलेशन करू शकते. स्वरा, काही वाक्य मी बोलणार आहे. तू इंग्रजी बोलू शकते का?
Can you speak English?
ती इंग्रजी बोलू शकते का?
Can she speak English?
ती इंग्रजी का बरं बोलू शकते?
Why can she speak English?
तू इंग्रजी बोलायला पाहिजे.
You should speak English.
तू इंग्रजी बोलायला पाहिजे का?
Should you speak English?
मी कदाचित इंग्रजी बोलू शकतो.
I may speak English.
ती कदाचित इंग्रजी बोलू शकते.
She may speak English.
तो कदाचितच पास होऊ शकतो.
He might Pass.
He might pass. बघा, या मुलीचे सर्व मॉडल्स देखील पाठ आहे. मित्रांनो, हे कोणतं टेक्निक आहे? अजून मी याची टेस्ट घेणार आहे, परंतु त्यापूर्वी जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला अगदी अशाच प्रकारचा जर रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्ही आमचं VT Shinde spoken kit and classes हे ॲप इन्स्टॉल करू शकता. त्या ॲपमध्ये आम्ही दोन कोर्सेस दिलेले आहे. 60 to 90 spoken इंग्लिशचा कोर्स आहे, अतिशय सुंदर आहे, परंतु पहिले 10 दिवसाचे 32 व्हिडिओ, मोर दॅन 32 व्हिडिओज तुम्हाला ऑब्झर्व करायचे आहे, स्टेप बाय स्टेप पाहायचे आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. मित्रांनो, आमचं टेक्निक खूप सुंदर आहे. आम्हाला 35 वर्षांहून अधिक अनुभव आहे आणि ह्या पद्धती मी 25 वर्षांपासून शिकवत आलेलो आहे आणि या ठिकाणी प्रत्येक मुलगा अगदी अशाच प्रकारे तुम्हाला रिझल्ट देऊ शकतो. परंतु स्वराची मी अजून टेस्ट घेणार आहे आणि त्याचबरोबर मी तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स देखील दाखवणार आहे. स्वरा, मी अजून काही वाक्य बोलणार आहे, चटकन तुला ट्रान्सलेट करायचे आहे. काल तू पिक्चर पाहिला का?
Did you see picture?
तू कोणता पिक्चर पाहिला?
Which picture did you see?
तिने काल अभ्यास केला का?
Yesterday did she study?
तिने अभ्यास का केला?
Why did she study?
तू अभ्यास केला नाही का?
Did you not study?
तू अभ्यास का केला नाही?
Why did you not study?
काल मी तुला शाळेत पाहिलं.
I saw you in the school.
तू खेळत होती.
You were playing.
तू खेळत होती का?
Were you playing?
तू काय खेळत होती?
What were you playing?
तू कुठे खेळत होती?
Where were you playing?
काल तू कुठे होती?
Yesterday, where were you?
Yesterday where were you? आता तू कुठे आहे?
Where are you?
आणि तू कुठे असशील?
Where will you be?
Where will you be? कोणत्याही वाक्यांचं ती त्वरित ट्रान्सलेशन का बरं करू शकते? कारण तिनं मोर दॅन 600 कन्स्ट्रक्शन शिकलेले आहे आणि हा फक्त 45 दिवसाचा रिझल्ट आहे. मित्रांनो, जर तुम्हाला अगदी अशाच प्रकारचा रिझल्ट जर पाहिजे असेल तर तुम्ही आमचं VT Shinde spoken kit and classes हे ॲप इन्स्टॉल करू शकता. मी वारंवार सांगतोय की हे टेक्निक खूप सुंदर आहे. ती मुलगी हिंदी देखील चांगलं बोलू शकते आणि कोणत्याही वाक्याचं ती ट्रान्सलेशन देखील करू शकते. स्वरा, मी काय हिंदीमध्ये तुला प्रश्न विचारतो, चटकन त्याचं ट्रान्सलेशन करायचं आहे. वो जा रही थी.
She was going.
क्या वो जा रही थी?
Was she going?
वो आ रहा था.
He was coming.
कल मैंने बाघ देखा.
Yesterday I saw tiger.
क्या तूने बाघ देखा?
Did you see tiger?
आपने कौन सा बाघ देखा?
Which tiger did you see?
क्या आपने पढ़ाई की है?
Have you studied?
आपने कौन से सब्जेक्ट की पढ़ाई की है?
Of which subject have you studied?
क्या आप कल स्कूल में थे?
Yesterday, were you in the school?
Yesterday were you in the school? बघा, तिला हिंदी देखील चटकन समजते आणि त्याचं देखील ट्रान्सलेशन ती चटकन करू शकते. ही कोणती पद्धत आहे? तिनं स्ट्रक्चर मेथड, ट्रान्सलेशन मेथड आणि डायरेक्ट मेथडच्या साहाय्यानं एक टेक्निक शिकलेलं आहे आणि ती कोणत्याही वाक्यावर नॉनस्टॉप प्रश्न देखील विचारू शकते, ट्रान्सलेशन करू शकते आणि हा एक व्याकरणाचाच भाग आहे. मित्रांनो, बऱ्याच जणांना असं वाटतं की स्पोकन इंग्लिशमध्ये फक्त इंग्रजी बोलायला शिकवता, परंतु ह्या मुलीचं व्याकरण इतकं परफेक्ट झालेलं आहे, रायटिंग स्किल इतकं परफेक्ट झालेलं आहे की परीक्षेमधील कोणत्याही विषयावर नॉनस्टॉप ती लिहू शकते, बोलू शकते. जसं स्टोरी रायटिंग असेल, कॉम्पोजिशन असेल, डायलॉग रायटिंग असेल आणि हा एक व्याकरणाचाच भाग आहे. म्हणजे ती मराठी मीडियममध्ये असून देखील तिला इंग्रजीमध्ये आता चांगले मार्क्स मिळणार आहे आणि ती उत्तम प्रगती करणार आहे, कारण हे एक वेगळं टेक्निक आहे. आणि जेव्हा ती स्पोकन इंग्लिशचा कोर्स कंप्लीट करेल, त्यानंतर जे ग्रामरचे ॲटम्स असतात, जसं as soon as, no sooner, direct, indirect, change the wide degree, affirmative, negative, so that, too to, हे ग्रामरचे ॲटम्स असतात आणि त्यामध्ये रूल्स असतात, परंतु विदाऊट सेंटेन्स कन्स्ट्रक्शन तुम्ही ह्या गोष्टी शिकू शकत नाही. तर स्वरा, मी तुझी अजून टेस्ट घेणार आहे. या ठिकाणी मी लिहू शकतो का?
Can I write here?
तू इंग्रजी बोलू शकते का?
Can you speak English?
तू इंग्रजी का बरं बोलू शकते?
Why can you speak English?
तू मला तुझा मोबाईल देऊ शकते का?
Can you give me your mobile?
तू मला प्लीज तुझा मोबाईल देशील का?
Will you please give me your mobile?
Will you please give me your mobile? तुला तुझा मोबाईल मला द्यायला आवडेल का?
Would you like to give me your mobile?
Would you like to give me your mobile? म्हणजे ही कोणत्या पण प्रकारे रिक्वेस्ट करू शकते आणि कोणत्याही विषयावरती बोलू शकते. तो फॅन आहे, त्याला 3 ब्लेड्स आहेत का?
That is a fan. Does it have 3 blades?
त्याला किती ब्लेड्स आहेत?
How many blades does it have?
तिला किती भाऊ आहे?
How many brothers does she have?
तिच्याकडे मोबाईल आहे का?
Does she have a mobile?
तिच्याकडे कोणता मोबाईल आहे?
Which mobile does she have?
माझ्याकडे मोबाईल आहे.
I have a mobile.
त्याला वॉरंटी नाही.
It doesn't have a warranty.
तुझ्या मोबाईलला किती वर्षाची वॉरंटी आहे?
How many years warranty does your mobile have?
How many years warranty does your mobile have? मित्रांनो, फक्त हीच विद्यार्थिनी नाही तर सर्व मुलं या ठिकाणी अगदी अशाच प्रकारे आपल्याला रिस्पॉन्स देऊ शकतात. काही वाक्य मी बोलणार आहे, चटकन तुम्हाला ट्रान्सलेट करायचे आहे आणि तुम्हाला दर्शकांना तुमचा रिस्पॉन्स द्यायचा आहे. तुम्ही इंग्लिश बोलतात का? तुम्ही इंग्लिश केव्हा बोलतात? ती इंग्रजी बोलते का? तुम्ही अभ्यास करतात का? तुम्ही अभ्यास केव्हा करतात? तुम्ही विचार करत आहात का? तुम्ही का बरं विचार करत आहात? ती बोलत आहे का? ती काय बोलत आहे? राहुल सरांनी शिकवलेलं आहे. राहुल सरांनी कोणता टेन्स शिकवलेला आहे? तू दात घासलेले आहे का? तू दात का घासलेले आहे? तू दात केव्हा घासलेले आहे? काल तुम्ही क्लासला गेले का? तुम्ही कोणत्या क्लासला गेले? तुम्ही का बरं गेले? तुम्ही केव्हा गेले? तुम्ही उद्या क्लासला याल का? तुम्ही क्लासला केव्हा याल? तो इंग्रजी बोलू शकतो का? तो इंग्रजी का बरं बोलू शकतो? तो इंग्रजी कोठे बोलू शकतो? तो इंग्रजी कसा बोलू शकतो? तर मित्रांनो, अगदी अशाच प्रकारे जर आपल्याला रिझल्ट प्राप्त करायचा असेल आणि जर तुम्ही संगमनेरमध्ये असाल तर तुम्ही आमचे VT Shinde's classes join करू शकता. आणि जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही ऑनलाईन क्लासच्या माध्यमातून किंवा आमच्या रेकॉर्डेड कोर्सच्या माध्यमातून आमचं ॲप इन्स्टॉल करून 4 पुस्तकांसह 60 to 90 डेजचा स्पोकन इंग्लिशचा कोर्स तुम्ही अभ्यासू शकता. परंतु आमचा जो कोर्स आहे स्पोकन इंग्लिशचा तो विथ बुक्स पण अवेलेबल आहे आणि विदाऊट बुक्स देखील अवेलेबल आहे आणि आमच्या प्रत्येक कोर्सेसची किंमत ही खूप खूप कमी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला असाच रिझल्ट घ्यायचा आहे, आमच्यावर ट्रस्ट ठेवायचा आहे, कारण आमच्या फाउंडेशनला मोर दॅन 35 इयर्सचा एक्सपिरियन्स आहे आणि मी स्वतः या पद्धती 25 वर्षांपासून शिकवत आलेलो आहे. म्हणजेच आमच्या फाउंडेशनला एक खूप चांगला अनुभव आहे. तर तुम्ही आमच्यावर ट्रस्ट ठेवू शकता आणि स्टेप बाय स्टेप पुढे जाऊ शकता. मित्रांनो, ही जी विद्यार्थिनी आहे ही मराठी मीडियमची आहे. आज आपण इंग्लिश मीडियममध्ये कितीतरी पैसे खर्च करत असतो, परंतु आपल्या विद्यार्थ्यांना तसा रिझल्ट मिळतो का किंवा विद्यार्थ्यांना त्या गोष्टी समजतात का? मराठी मीडियमचे विद्यार्थी जर इतक्या छान प्रकारे जर तुम्हाला रिस्पॉन्स देत असेल, रिझल्ट देत असेल, तर काहीतरी पद्धतीने शिकलेली असेल आणि म्हणूनच त्याचा रिझल्ट मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही आमचं VT Shinde spoken kit and classes हे ॲप इन्स्टॉल करा त्यामधील प्रथम 10 दिवसाचे डेमो व्हिडिओज तुम्ही प्रथम बघा, ते ऑब्झर्व करा आणि त्यानंतर मोर दॅन 200 व्हिडिओज तुम्ही अतिशय कमी किमतीत बाय करू शकता आणि या विद्यार्थिनी सारखाच रिझल्ट तुम्हाला मिळू शकतो आणि तुम्ही स्टेप बाय स्टेप पुढे जाऊ शकता.